Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पळशी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी युगेंद्रदादा पवार यांचा स्वाभिमान यात्रेच्या निमित्ताने दौरा होता. तर दादा, मला सांगा, स्वाभिमान यात्रेसंदर्भात काय सांगाल थोडक्यात? कशी झाली स्वाभिमान यात्रा?
स्वाभिमान यात्रा खूप चांगली झाली. सगळीकडं आपण फिरतोय, खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद असा आपल्याला बघायला मिळतोय. लोकांचे जे काही प्रश्न आहेत, समस्या, अडचणी ते सगळे आपण समजून घेतोय.
विधानसभेची निवडणूक लागली, युद विधानसभेसाठी तुम्ही इच्छुक आहात, म्हणजे तुमचं नाव सगळीकडे घेतलं जात आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
नाही, काय आहे, शेवटी आम्ही साहेबांचे कार्यकर्ते आहोत आणि जे काही साहेब ठरवतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
आता ह्या भागात तुम्ही सगळीकडे फिरताय, पाण्याचा प्रश्न तर जिथं जाईल तिथं विचारला जातोय, तर या पाण्याच्या संदर्भात काय पुढं कसं अ, योजना आहे काय, किंवा ही पुरंदर उपसाची जी योजना आहे?
नाही, आपल्याला प्रश्न आपल्याला ते सगळं मार्गी लावावं लागेल. आपण आता अनेक वर्षापासून पाण्याच्या प्रश्नावरच काम करत आलो आहे आपल्या शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून. इथून पुढेही आपण ते मार्गी लावू. आत्ताच मी माझ्या भाषणामध्ये बऱ्यापैकी डिटेलमध्ये तुम्हाला सगळ्यांना ते सांगितलं आहे आणि त्या पद्धतीने आपण पुढं जाणार आहे.
धन्यवाद.
Thank you.